नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव आहे रेवा डोणी. मी नागपूर येथे राहते आणि Bhavans BP Vidya Mandir, Civil Lines, Nagpur येथे पाचव्या वर्गात अभ्यास करते. आज मी तुम्हाला एका पुस्तकाबद्दल सांगणार आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे संविधानाचा. Samvidhan. बापरे, संविधान नाव ऐकलं एकदम दचकले का? जेव्हा माझ्या बाबांनी मला हे पुस्तक दिलं होतं तेव्हा मी पण अशीच दचकली होती. संविधान, कायदा हे मला कधीच समजायचं नाही आणि मी असे विचार करायचे की हे मला कधी कळणारसुद्धा नाही. पण जेव्हा मी हे पुस्तक वाचायला लागली तेव्हा मला माझं स्वतःच कळलं नाही की पुस्तक कसं वाचलं. या पुस्तकात रमेश पतंगे आजोबांनी एकदम सोप्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला संविधानाची ओळख करून दिली, एकदम गोष्टींच्या रूपात. आता तुम्ही पहा, नावच पहा पुस्तकाचं, संविधानाचा, अ अनानसाचा, असंच एकदम सोप्या सोप्या भाषेत त्यांनी आपल्याला संविधानाची ओळख करून दिली आहे एकदम गोष्टींच्या रूपात. आता मी तुम्हाला संविधानची गोष्ट सांगणार आहे, म्हणजे संविधान कसं बनलं हे रमेश पतंगे आजोबांनी आपल्याला एका गोष्टीमधून सांगितलं आहे. ती गोष्ट मी तुम्हाला सांगते आहे. तर त्या गोष्टीत चार मित्र असतात, एक सुतार, सोनार, पंडित आणि विणकर. ते चौघंजणं प्रवासाला जात असतात. प्रवासाला त्यांना रात्र होऊन जाते, तर एका जंगलात ते सगळे एका जंगलात थांबतात, एका झाडाच्या खाली. तर ते असं ठरवतात की आपण आळीपाळीने पहारा द्यायचा. तर सर्वात पहिले सुतार उठतो आणि तो पाहतो की लाकूड पडलं आहे, तर तो लाकूडनी एक छानशी बाहुली बनवतो. त्याच्यानंतर उठतो विणकर. विणकर असा विचार करतो, जर आपण या बाहुलीला छान कपडे शिवून दिले तर ही किती सुंदर दिसेल. तर तो त्या बाहुलीला छान कपडे शिवून देतो. त्याच्यानंतर उठतो सोनार. सोनार असा विचार करतो, जर आपण या बाहुलीला छान दागिने शिवून दिले, दागिने दिले बनवून तर ही फारच सुंदर दिसेल. तर तो त्या बाहुलीला छान दागिने हे करून बनवून देतो. त्याच्यानंतर उठतो पंडित. मग पंडित असा विचार करतो, इतकी सुंदर बाहुली आहे, जर आपण हिच्यामध्ये प्राण भरले तर ही आणखी सजीव दिसेल. तर तो त्या बाहुलीत प्राण भरतो आणि ती बाहुली सजीव होते. तर या प्रश्न मला असा पडतो की आता या सगळ्यांमधून सगळ्यात मोठा कोण? विणकर, सोनार, पंडित की सुतार? या चौघांमधून सगळ्यात मोठा कोण? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे का पंडित, कारण की तो त्या बाहुलीत प्राण भरतो ज्याच्याने ती सजीव होते. असं संविधानाचं आहे. संविधानाला खूप लोकांनी रूप, रंग, आकार दिला, पण बाबासाहेब आंबेडकरांनी तिच्यात जणू जसं प्राणच भरला.
तसंच आता मी तुम्हाला संविधानाचा अर्थ सांगते. संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे आपल्या देशाचे जे नियम आहेत ते ज्या पुस्तकात लिहिले आहे त्याला संविधान असे म्हणतात. अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून आजोबांनी आपल्याला आपले नागरिक म्हणून अधिकार, बंधुत्व, आपल्याला एक राजकीय देश असं वगैरे सांगितलं आहे. आणि मी रमेश पतंगे आजोबांना खूप खूप thank you म्हणते की त्यांनी आम्हाला असं छान पुस्तक दिलं ज्याच्यामुळे मला संविधान कळलं. Thank you Ramesh Patange आजोबा.